नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल दम आलू. ही रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाट्याचे सालं काढून स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतले. आपल्याला तेलामध्ये बटाटे फ्राय करायचे आहेत, त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. एक वाटी तेल घालून घेऊया. इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे. तेल गरम झालं की आता आपण बटाटे घालून घेऊया. तेलामध्ये एक एक बटाटे करून घालून घ्यायचे, सगळे संग घालायचे नाहीत, नाहीतर तेल हातावरती उडण्याची शक्यता असते. बटाटे तेलामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण पलटून घेऊया. बटाट्याला तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता तांबूस असा बटाट्याला रंग आलेला आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. बटाटे तळून झाल्यावरती कांदा परतण्यासाठी ह्यात मी थोडंसंच तेल ठेवलंय, बाकीचं तेल बाजूला काढून ठेवलंय. इथे मी तीन मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घेतलेत, ते घालून घेऊया. पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घालून घेतलेत. छोटासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलाय, ते घालून घेऊया. एक हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती घालून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा पूर्णपणे लालसर होईपर्यंत परतत राहायचं. कांदा परतून झालेला आहे. आता आपण टमाटर घालून घेऊया. इथे मी दोन टमाटे उभे कट करून घेतलेत, ते घालून घेऊया. टमाटर पूर्णपणे मऊ होईपर्यंत परतत राहायचं. तुम्ही बघू शकता टमाटर पूर्णपणे मऊ झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण थंड झाल्यावरती मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरमधून फिरवलेली पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आपण तळून घेतलेले बटाटे त्याला फोर्कने टोचे मारून घ्यायचे. आपण जेव्हा हा बटाटा ग्रेव्हीमध्ये टाकतो त्यावेळेस हे ग्रेव्ही बटाट्यामध्ये उतरते, म्हणून ह्याला टोचे मारून घ्यायचे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता आपण तीन चम्मच तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जी पेस्ट तयार केली आहे ती घालून घेऊया. आता ही पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट तेलामध्ये परतून झालेली आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चम्मच घालून घेतली आहे. अर्धा चम्मच किचन किंग मसाला, ह्याने भाजीला चव खूप छान लागते आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले परतून झालेले आहेत. आता आपण पाणी घालून घेऊया. इथे मी गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरी मस्त येते आणि चवही खूप छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये बटाटे घालून घेऊया. इथे मी सगळे बटाटे ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून ठेवूया पाच ते सहा मिनिटांसाठी. सहा मिनिटांनंतर झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त अशी तरी आलेली आहे. आता हे आणखीन एक वेळ मिक्स करून घेऊया. जशी हॉटेलमध्ये ग्रेव्ही असते तशीच झालेली आहे. इथे आपली दम आलूची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ही भाजी नानसोबत किंवा भातासोबत मस्त लागते. आमच्यात तर ही भाजी सगळ्यांना चपातीसोबत खायला आवडते, तर तुम्ही देखील नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.